कोविड काळात यांनी केलेला जो भ्रष्टाचार आहे हा भ्रष्टाचार म्हणजे मैताच्या टोळीवर टाळूवरच लोणी खाण्याचा प्रकार आहे आदित्य राजाच्या कृपेने वरुण राजाने अक्षरशः टेंडरचा पाऊस पडला आता ठीक आहे तुम्हाला तुमची इच्छा आहे ते बोलून टाका आपण भ्रष्टाचार बेकायदा बांधकामावर बोललात थोडं कोविडवर बोलायला पाहिजे होतं अमिन भाई। कोविडवर पण बोलायला पाहिजे होत बरोबर ना आपको मान्य लेकिन आप थोडा मजबूर आहे की मजबुरी आहे तो म्हणून आपण ते विसरलात परंतु आम्हाला माहित आहे कोविड मध्ये जे काय मुंबईकर आम्ही विसरलो नाही आणि मुंबईकर जनताही विसरलेली नाही खरं म्हणजे जे काय प्रकार झाले त्याच्यावर हसावं की रडावं हा प्रश्न आमच्या समोर पडतोय अध्यक्ष महोदय जर हे जर असले प्रकार पाहून आणि व्यवहार बघून या नाही आपल्या कुणालाही चीड आल्याशिवाय राहणार नाही कारण कोविड काळात यांनी केलेला जो भ्रष्टाचार आहे हा भ्रष्टाचार म्हणजे मैताच्या टोळीवर टाळूवरच लोणी खाण्याचा प्रकार आहे अमिन बाय ह्याच्यामध्ये खरं म्हणजे या भ्रष्टाचाराच्या सुरस कथा अरेबियन नाईट्स मधील कथांपेक्षाही अकल्पित आहेत भारी आहेत आणि कोविड मध्ये भ्रष्टाचाराच्या अनेक प्रकारांना प्रकरणांना कॅग आणि ईडी आदी विविध यंत्रणांच्या माध्यमातून देखील वाचा फुटली होती आणि आता आता लगेच नाही सांगा थांबा तपास चालू आहे अध्यक्ष महोदय राज्यातील जनता मृत्यूशी लढा देत भीतीच्या वातावरणामध्ये त्या काळामध्ये जगत होती हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे कोविड हा अनपेक्षित आजार आला अनपेक्षित संकट आलं त्याची तयारी कुणालाही माहीत नव्हती काय करावं आणि अशा परिस्थितीमध्ये हे भीतीच्या वातावरणात मुंबईकर नाही महाराष्ट्रातली जनता जगत असताना पैसे लुटण्याचा हा किळस्वना प्रकार पाहिल्यानंतर कुठल्याही सामान्य माणसाच्या मनात तिढी कुठल्याशिवाय राहणार नाही अध्यक्ष महोदय कपन चोर खिचडी चोर अशी देखील कमी पडतील अशा प्रकारचा या ठिकाणी कोर्ट मध्ये केलेला आहे आणि म्हणून असा थक्क करणारा प्रकार ऑक्सिजन प्लांट उभारणीत देखील केलेला आहे ऑक्सिजन प्लॅन्ट जे रुग्णांना जीवदान देण्याचं काम ऑक्सिजन प्लांट करत होते खरं म्हणजे यामध्ये अक्षरशः मी नाव घेणार नव्हतो परंतु या ठिकाणी काही लोकांच्या कृपेने अक्षरशः टेंडरचा पाऊस पडला आणि उत्तर प्रदेशातील हायवे कन्स्ट्रक्शन नावाची एक कंपनी एक कंपनी या ठिकाणी अशी काही तळपली की स्वतःचे मुख्य काम सोडून रोमिंग पॉवर ऑफ एटरनी देऊन इतर अवांतर कामात प्रचंड त्यांनी काम घेतलं आता मी नाव थोडीशी वगळलेली आहेत गाळलेली आहेत हा नाही त्याच्यामध्ये काय झालंय आदित्य राजाच्या कृपेने वरुण राजाने अक्षरशः टेंडरचा पाऊस पडला आता ठीक आहे तुम्हाला तुमची इच्छा आहे ते बोलून टाका कारण शेवटी मी म्हणालो कि या प्रकरणातील एक महत्वाचं पॅद जे आहे हा रोमिन आहे अध्यक्ष महोदय या कंपनीच्या सुरस्कथांची सुरुवात झाली ती जिजामाता उद्यानातील पेंग्विन प्रकरणापासून हायवे ब्रिज बनवणाऱ्या या कंपनीला चक्क पेंग्विन साठीचं इन्फ्रास्ट्रक्चर बनवण्याचं मुंबई महापालिकेने बहाल केलं या हायवे कंपनीने पॉवर ऑफ एटर्नी द्वारे हे काम रोमिन छेडाला दिलं इथं रोमिनचा पहिला रोमिंग आणि रोम हर्षक प्रवास सुरू झाला पुढील चार वर्षात रोमिनला अध्यक्ष महोदय छोटी मोठी मिळून सुमारे दोनशे सत्तर कोटी रुपयांचा तब्बल सत्तावन कंत्राट देण्यात आली सत्तावन कंत्राट यावर हायवे बनवणाऱ्या या, या कंपनीला पुढे ठेवून रोमिनला पेंग्विन पाठोपाठ कोविडच्या कठीण काळात चक्क ऑक्सिजन प्लांट उभारण्याचं कंत्राट देखील देण्यात आलं त्याचा काय संबंध रोड बनवणारी कंपनी आणि पेंगवीनचं चा काम त्यानंतर कोविडचं काम कोणा कशासाठी दिलं बरं रोमिन शेडा तरी ऑक्सिजन प्लांट उभारण्याचं काम करत असेल अशी कोणाची समजूत होईल पण गंमत म्हणजे त्याचं बोरिवलीत परिहार डिपार्टमेंटल स्टोर नावाचं कपड्याचं दुकान होतं हे वस्तुस्थिती आहे हे रेकॉर्ड वर आलेलं आहे तपासात आलेलं आहे आणि कपड्याचं दुकान होत हायवे कंपनीला कंत्राट मिळतात दोन टक्के पैसे ठेवून उर्वरित सर्व पैसे या रोमिन छेड्याच्या खात्यात फिरवण्यात आले पैशांसाठी मुंबईकरांच्या जीवाशी किती खेळ करायचा याचा तरी विचार केला पाहिजे एकीकडे माणसं मरतायत एकीकडे लोकांचे जीव जात आहेत आणि अशा प्रकारचं काम जी मंडळी करत होती त्यांनी थोडा तरी विचार करण्याची आवश्यकता होती ऑक्सिजन प्लांट कडून साठ कोटीचं काम जुलै महिन्यात ऑक्सिजन प्लांटचं पूर्ण करणं अपेक्षित असताना प्रत्यक्षात ऑक्टोबर महिन्यात काम पूर्ण झालं मात्र सदर काम एक महिना उशिरा म्हणजे ऑगस्ट मध्ये पूर्ण झाल्याचं दाखवून त्याकरिता केवळ तीन कोटी दंड आकारण्यात आला म्हणजे त्याच्यामध्ये देखील जे काही गैरप्रकार झालाय तो देखील तिकडे तपासात आलेला आहे ऑक्टोबर महिना धरला तर तीन महिन्यांकरिता नऊ कोटी रुपये दंड आकारणे अपेक्षित होतं प्रत्यक्षात केवळ तीन कोटी दंड आकारण्यात आला पण इथेच ही गोष्ट संपलेली नाही या ठिकाणी ऑगस्ट मध्ये बोगस कागदपत्रांच्या आधारे काम पूर्ण झाल्याचं दाखवलं कारण काम पूर्ण झाल्याचा दाखला दिल्यानंतर याच दाखल्याच्या या दाखल्याच्या आधारावर लगेचच पुढचं ऐंशी कोटींच काम त्याला देण्यात आलं पुन्हा त्यामुळे ऑगस्ट मध्ये कार्यपूर्ती झाल्याचे दाखवण्याचा जो काही आटापिटा केला होता तो याच कारणासाठी अध्यक्ष महोदय ऑक्सिजन प्लांटच्या अगोदरच्या जकाई कथाय त्यातर अगदी अचंबित करणारे आहे रस्ते बांधणाऱ्या कंपनीच्या नावावर रोमिन छेडाला पेंग्विन एक्झिबिशन सेंटर बरोबरच रोबोटिक झू डी थिएटर प्रशासकीय कार्यालय लांडगे कोले स्लॉथ बेअर ऑटर मद्रास पॉन्ट टर्टल तरस बिबट्या एक्झिबिशन सेंटर पक्ष्यांचे पिंजरे रेप्टाईल हाऊस आदी कामे सर देण्यात आली सगळी कामं दिली या कक्षाकरिता निगा व देखभालीचे कंत्राट देखील दे बहाल करण्यात आलं अमिन भाई सुनो बरोबर ज्यामध्ये एच व्ही एस सी सिस्टीम इलेक्ट्रिकल सिस्टीम लाईफ सपोर्ट सिस्टीम वेटरनरी डॉक्टर आणि पेंग्विन करता मासे पुरवण्याचं कंत्राटही देण्यात आलं एक आदमी आहे सबका मालिक आता काय यावर आपण काय बोलणार आणि म्हणून जिजामाता उद्यानामधील इंजिनिअरिंग सेवांचेही निगा देखभालीचे काम याच कंपनीच्या माध्यमातून रोमिन छेडाला देण्यात आलं अनेक वेळा हे काम एक एक महिन्याच्या कालखंडाचं दाखवून अध्यक्ष महोदय सातत्याने सलग त्याला देण्याचं काम या ठिकाणी केलं म्हणजे एक एक महिना एक एक महिना करून त्याचं सातत्य टिकवत राहिलं आणि या कंपनीला नंतर महापालिकेच्या शाळांमध्ये वॉटर प्युरिफायर पुरवण्याचं कामही देण्यात आलं पक्षी कक्ष आणि टर्टल पॉन्ट साठी अंडर वॉटर लाईट्स फिल्टर पंप पुरवण्याचंही काम देण्यात आलं आणि झु हॉस्पिटल मध्ये हाऊसकीपिंगचंही काम देण्यात आलं हे दे सगळं वर्षातही मी जे बोलतो ते रेकॉर्डर आहे आणि सगळं तपासात आलेलं आहे पक्षी कक्षात एनरिचमेंट डिव्हायसेस पुरवण्याबरोबर नॅनो कॉपर कोटिंग असलेला होलशील पुरवण्याचं देखील काम देण्यात आलं पाठोपाठ जोगेश्वरी बाळासाहेब ठाकरे ट्रॉमा हॉस्पिटल मध्ये हे काम त्यांना देण्यात आलं हे कमी झालं की काय म्हणून महापालिकेच्या विविध हॉस्पिटल मधील एसी युनिटच्या देखभालीच काम पण दिलं पर्सटाईल म्हणजे त्याच्याकडे मल्टीपर्पज मल्टी टॅलेंटेड मल्टी काय त्याला बोलायचं वर्सेटायला म्हणाले आणि म्हणून या ठिकाणी ही कंपनी काय काय करते याची जंत्री प्रचंड आहे खरं म्हणजे आणखी काय काय दिले ते आणखी आपल्या माझं घरगरायला लागले डोकं तुमचे घरगरीला ऐकून त्यामुळे सोडून द्या रस्ते बनवणाऱ्या या कंपनीला रोमिन छेडाला यांनी काय काय काम करायला लावलं हे वाचून खरं म्हणजे ही लोक कुठल्या थराला गेलेत याचा अंदाज आपल्याला आला पाहिजे म्हणून मी बोलतोय कारण मी कधीही बघा एवढ्या डिटेल मध्ये कधी बोललो नव्हतो रोज तुम्ही आमच्यावर आरोप करणार रोज शिव्या घालणार रोज पिंजऱ्या आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणार अरे याच्यामध्ये एवढं सगळं आहे हे आता तपासामध्ये सगळं बाहेर येणार आहे आणि विथ प्रूफ येणार आहे ऑक्सिजन म्हणजे ऑक्सिजन कम जे प्लांट आहेत ते कपड्याचं दुकान असणाऱ्या रोमिन शेडाने गंजलेलं ऑक्सिजन प्लांट दिल्यामुळे ब्लॅक फंगसचा चा प्रादुर्भाव पेशंटला झालेला आहे हे पण रेकॉर्डवर आणलेलं आहे काही जणांचे डोळे गेले हे पण डॉक्टरने रेकॉर्डवर आणले हे माझं नाही आहे म्हणणं काही लोकांचा जीव गेलेला आहे परंतु त्यांना काही सुतक नाही त्यांना फक्त पैशाशी मतलब आहे त्यांना फक्त पैशाशी मतलब आहे आणि म्हणतो मी जिथे टेंडर तिथे सरेंडर अशा प्रकारच्या वृत्तीने जर काम केलं तर कसं होणार आणि म्हणून पोतळीत अजून भरपूर आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो सर्वसामान्य मुंबईकर मात्र आपल्याला कुटुंबाचा जीव वाचवण्यासाठी केविलवाणी धडपड करत होता माझे कुटुंब माझी जबाबदारी सर्व टेंडर सगळे सोयऱ्यांच्या घरी बाकी जनतेनं फिरावं दारोदारी अशा प्रकारच्या वृत्तीने काम केलेली माणसं समाजाचं कसं भलं करू शकतात कसा, कसा मुंबईचा महाराष्ट्राचा विकास करू शकतात रस्ते बनवणाऱ्या कंपनीला ऑक्सिजन प्लांट उभारण्याचं काम देऊन या मंडळींनी संपूर्ण आरोग्य व्यवस्थेलाच रस्त्यावर आणलेलं आहे हे मी या ठिकाणी नम्रपणे नमूद करू इच्छितो एक लाईफ लाईन जे होते लाईफ लाईन ती लाईफ लाईन नव्हती ती लाईफ लाईन नव्हती ती डेथ लाईन होती आणि म्हणून कोविड हॉस्पिटल उभारणीमध्ये चालवण्याचं कंत्राट घेणाऱ्या सुजित पाटकर यांच्या लाईफ लाईन हॉस्पिटलने तर लुटालुटीचा उच्चांक गाठलेला आहे यामध्ये हॉस्पिटलमध्ये काल्पनिक रुग्ण दाखवले रुग्ण नाहीत काल्पनिक डॉक्टर दाखवले त्यांचा पगार काढला आणि रुग्णांबरोबर विजय भाऊ औषधही वितरित केल्याचं दाखवलं तीनशे ते तीन शंभर त्यापोटी मुंबई महापालिकेच्या तिजोरीवर दरोडा घालण्याचं काम केलंय विजय भाऊ मी स्वतः वाचलय म्हणून मी एवढं बोलतोय आणि म्हणून या दरोड्यात लुटलेल्या दौलतीतून कोणी घर भरली हे अवघ्या महाराष्ट्राला माहित आहे सगळ्यांना माहित आहे आणि इथून पुढे आरोप करताना विचारपूर्वक आरोप करा आता विजय भाऊ याच्यापेक्षा जास्ती आतमध्ये पोथडीमध्ये आहे